शिराळा येथील अारळा इथं वानरांना मुख्य बाजारपेठेमध्ये आज पुन्हा एकदा गोंधळ घातला. गेल्या 10 दिवसांपासून अारळा बाजारपेठेत वानरांना धुमाकूळ घातल्याची ही तिसरी घटना असून वन विभागानं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. या वानराने बंगल्याच्या टेरेसवरील खिडकीच्या काचांवर, दुचाकीवर, ग्रामस्थांच्या अंगांवर तसेच घरामध्ये हे वानर घुसत असल्यानं ग्रामस्थांमधून भीतीचं वातावरण पसरलं आहे. वन विभागानं याकडे सपशेल दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांमधून आता संतापाची लाट उसळली आहे. याबाबत बोलताना शिवाजी भाष्टे म्हणाले की गेल्या 1.5 महिन्यांपासून येथील प्रकाश धामणकर यांच्या दुचाकीवर वानरानं उडी मारून त्यांना जखमी केलं. त्यांना कराड इथं ॲडमिट केलं होतं. ही वानरं घराच्या कौलाची, पत्र्यांची नासधूस करत आहेत. तसंच शाळेत जाणाऱ्या मुलांना तसेच वाहन चालकांना या वानरांमुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते.
खूप बंदोबस्त करायला पाहिजे वन विभागानं. आरळा गावात हे वानर रात्री अपरात्री येऊन कुणाच्याही घरी घुसतं. महिला वर्ग जो भात वगैरे वाळत टाकत असतो त्या महिला वर्गांच्या अंगावर धावून जातं, त्यांना वेडवान वगैरे दाखवतं.
जे जे काही वाईट असेल ते सगळं आमच्याकडे धरण विभागात सगळं आणून सोडून गावच्या खेडेगावच्या लोकांना त्रास द्यायचा लोकांचं काम चालू आहे. तरी वन विभागाने याचा बंदोबस्त करून तिकडची वानरं कुत्री इकडं आणून सोडायची पद्धत बंद करावी आणि गावच्या खेडेगावच्या लोकांचा त्रास कमी करावा.
झाडांवर वगैरे असल्यामुळं विद्यार्थ्यांसुद्धा भीतीचं वातावरण असल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेला जायचं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. तरी तात्काळ या वन विभागानं त्या वानराचा बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थातून मागणी होत आहे.